चितळे बंधू आणि सचिन तेंडुलकर सर. तेंडुलकर ज्यांच्यामुळे, ज्यांच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं देऊन चितळे परिवार आज 75 वर्ष पूर्ण करतो. नितीश के. पुढचं नाव प्रशांत कुलकर्णी यांना विनंती करतो, आपणही.
ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे, एकदम लहान स्टोरी आहे. अजितबद्दलच बोलतोय तर मला आठवतं आम्ही ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट मॅच खेळत होतो, परत बेंगलोरमध्येच मॅच खेळत होतो, वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती. सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी I think 35-36वरती बॅटिंग करत होतो. VVS Laxman माझा नॉन स्ट्रायकर होता. VVS Laxman ball third मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला. डाईव्ह मारून बॉल, मायकल बेवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता एवढा, पण तो ग्राउंड चांगलं कव्हर करायचा. पण त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंड लाईनवरती. मला वाटलं एकदम आरामात 2 रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट. तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही, कारण मला वाटलं एकदम easy second run. For some reason लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती. मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये, पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की अरे एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून. तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो. त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो. तर जे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये. घरी गेल्या गेल्या म्हणलं ही कसली रिॲक्शन, म्हणलं तू आऊट होऊन आलेला आहेस, त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे, तो बॅटिंग करत होता, तो आऊट नव्हता झाला, पण do you think की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता? त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता. इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास. तर हे next time I don't expect from you. तर मी लक्ष्मणला पण सांगितलं. मी लक्ष्मणला लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे, सगळे त्याला लच्ची म्हणतात. म्हणजे लच्ची, त्याला तेरे वजह से मेरे को डांट मिला है घर में, तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा.
ते नंतर सांगितलं ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून. पण कोणतरी पाहिजे घरी who can always correct you, whether तो मोठा भाऊ असेल, बायको असेल, बहीण असेल, आई बाबा, काका काकू, आमची फॅमिली मोठी आहे. कोणी सांगितलं तर ते I think important असतं. आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि अबाव ऑल झिरो एक्सपेक्टेशन्स ना, काही नाही, एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतोय त्याचा एक चांगला रिझल्ट लागायला पाहिजे, ते एक्सपेक्टेशन असतं. तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि एक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं.
सर.